विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरल्यानं आता महायुती सरकार विक्रमी मताधिक्यानं पुन्हा एकदा सत्तेवर आरूढ होताना दिसत आहे. आता या लाडक्या बहिणींना आता पुढील हप्त्याची प्रतीक्षा असून हे पैसे खात्यात कधी जमा होणार याची चर्चा रंगली आहे. आतापर्यंत या योजनेचे 5 हप्ते बहिणींच्या खात्यात जमा झाले. आता पुढील हप्त्याची प्रतीक्षा लागून राहिली आहे. जुलै 2024 पासून सुरू केलेल्या या योजनेअंतर्गत 26 ऑक्टोबर 2024 पर्यंत सोलापूर जिल्ह्यात 1,00,972 महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यासाठी पात्र ठरल्या. पात्र ठरलेल्या बहुतांश महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा पहिला आणि दुसरा हप्ता मात्र महिलांच्या खात्यात जमा केला होता. सप्टेंबर महिन्यातील हप्ताही काही दिवसांच्या फरकानं महिलांच्या खात्यात जमा झाला. तसंच नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागू होणार असल्यानं ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकत्रित पैसे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर खात्यात जमा झाले होते. पात्र महिलांच्या खात्यावर आतापर्यंत 5 हप्त्यांचे 7,500 रुपये जमा झालेत. आता पुढील पैसे कधी मिळणार याकडे सर्व भगिनींचं लक्ष लागलं आहे.